ह्या जी आपण स्पर्धा घेतो, हे सलग तिसऱ्या वर्षी स्पर्धा घेतो आपण. यापूर्वी पण आपल्याकडे स्पर्धा झालेल्या आहेत, पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ मुलांच्या स्पर्धा. ही तिसरी वेळ आपली आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या पाच राज्यातील 114 संघांनी सहभाग घेतलेला आहे. 114 संघाचे खेळाडू, 1600 खेळाडू संघ सहभागी होण्यात येतं आणि 230 संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक संघ सहभागी होण्यात येतं. आणि या स्पर्धेसाठी आपण राज्य पंच परिषदकडून, राज्य पंच ह्याच्याकडून, मंडळाकडून आपण अधिकृत जे पंच, रेफरी <clears throat> national अथवा स्टेट पास आहेत, असेच आपण हे स्पर्धेसाठी पंच बोलवले आहेत. म्हणजे एकंदर की स्पर्धेचा दर्जा टिकवण्यासाठी आणि खेळाडूंना न्याय मिळावा, त्या संघाला न्याय मिळावा, कुण्या संघावर अन्याय होणे म्हणून आपण महाराष्ट्र राज्य असोसिएशन व्हॉलीबॉल असोसिएशनकडून आपण अधिकृत पंच बोलवले आहेत. आणि सर्व खेळाडूंची व्यवस्था गुरुद्वारा कोटा येथे केलेली आहे. आपण पंचाची व्यवस्था आपण इथं आपल्या स्पोर्ट्स हॉस्टेलला केलेली आहे आणि विविध समितीमध्ये काम करणारे जे सर्व आपले जे प्राध्यापक वृंद आहेत, आपल्या विद्यापीठातले सर्व अंतर्गत येणारे, त्यांची व्यवस्था आपण फॅकल्टी हाऊसला केलेली आहे. आणि या स्पर्धा घेण्यासाठी माननीय कुलगुरू साहेबांचा मानस होता की आपल्या विद्यापीठात काही ना काही ॲक्टिव्हिटी झाली पाहिजेत, जेणेकरून की आपल्या विद्यापीठाचं नाव देशामध्ये त्याच्याच माध्यमातून जातं आहे की चांगल्या स्पर्धा आयोजन केलेलं आहे आणि एक आम्ही चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि दरवेळेस आपल्याकडे चार फ्लड लाईटमध्ये मैदान असतात, पण ह्यावेळेस आपण टोटल सहा क्रीडांगणं हे फ्लड लाईटमध्ये केलेले आहेत आणि दोन प्रॅक्टिससाठी केले आहेत. परंतु दोन्ही टोटल आठ क्रीडांगणं जे केलेत आम्ही दिवसा वापरणार आहोत आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये सहा क्रीडा मैदानावर आपण फ्लड लाईटमध्ये स्पर्धेचं आयोजन करणार आहोत. मला असं वाटतं, एवढी मोठी ॲक्टिव्हिटी आपल्या विद्यापीठात होत असताना या परिसरातील जी शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, विविध संस्था आहेत, त्या संस्थेतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या स्पर्धा बघितल्या पाहिजेत. म्हणजे ह्याचं कारण स्पर्धा बघितल्या नंतर स्पर्धेतून जे खेळाडू, स्पर्धा बघून जे खेळाडू तयार होतात त्यांना प्रोत्साहन मिळते आणि आपल्या नांदेडचं, आपल्या विद्यापीठाचं, आपल्या महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्यासाठी त्या खेळाडूंची मदत होईल, त्या विद्यार्थ्यांची मदत होईल. या स्पर्धा घेण्याचा मागचा उद्देश हाच आहे की आपल्या खेळाडूंना चांगल्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा खेळ पाहता यावा. आणि या स्पर्धेसाठी आपण ज्यांना निमंत्रित केलेलं आहे, या स्पर्धेचे मार्गदर्शन जे अजित पाटील म्हणून कोल्हापूरचे जे भारतीय संघाचे, व्हॉलीबॉल संघाचे ते मार्गदर्शक आहेत, आपण त्यांना पण ह्या स्पर्धेत निमंत्रित केलेलं आहे की येणाऱ्या खेळाडूंना त्यांनी मार्गदर्शन करावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि चांगले दर्जेदार खेळाडू निर्माण होय, यामागचा उद्देश आहे. या स्पर्धा माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांचं स्पर्धेचं नियोजन, आयोजन करत आहोत. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून आपल्या नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक माननीय शहाजी उमाप साहेब हे पण उपस्थित राहणार आहेत. बाबा बलविंदर सिंगजी हे गुरुद्वाराचे जे आहेत अध्यक्ष आहेत, ते पण उपस्थित राहणार आहेत आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू पण या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आणि जर चांगला प्रश्न विचारला तुम्ही, आजची तरुणाई मोबाईल, व्यसन आणि इतर इतर भटकत जाण्याच्या, म्हणजे जे प्रॉपर ट्रॅकवर जायला पाहिजे न जाता इतर कुठं भटकत जात आहे. पण अशा स्पर्धेचं आयोजन केलं तर त्यांना प्रोत्साहन मिळेल की बाबा आपण कुठं तर जातो आहोत, तर त्या ह्या खेळाच्या माध्यमातून आपण मैदानात आपलं आरोग्य चांगलं राहील, जे आरोग्यावर आपला खर्च होणार ते पण आपल्या घरातला बोजा कमी होईल. म्हणून मैदानावर जास्तीत जास्त खेळाडू आले पाहिजेत, म्हणून ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देश आहे.